आमरण उपोषणाचा थेट वाहतुकीला फटका, मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या रांगा. माणगाव शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपोषणामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीला फटका बसला असून माणगावपासून 3 किलोमीटरपर्यंत रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या. सरकारला धारेवर धरण्यासाठी विविध संघटनांचे आमरण उपोषण सुरू असून तिरंगा रॅली काढत सरकार विरोधात नागरिकांनी घोषणाबाजी केली. रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाविरोधात माणगावमध्ये अनेक संघटनांनी केलेल्या आमरण उपोषणाचा फटका थेट वाहतुकीला बसल्याने माणगावपासून 3 किलोमीटरपर्यंत रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.